हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सफेद वाटाण्याची भाजी दाखवते. आता मी हे सफेद वाटाणे रात्री भिजत टाकून आता मी कुकरला ना आपल्याला पटकन भाजी पाहिजे तर मी कुकरला तीन शिट्ट्या काढून घेते. दोन काढला तरी चालेल, पण सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला शिजले पाहिजे. तर मी त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालते. फक्त आपल्याला एक ग्लास पाणी घाला, एक ग्लास पण नाही घातला तरी चालेल. आणि त्याला मी झाकण लावते. झाकण माझं बाहेर आहे. आपण डायरेक्ट सगळं डायरेक्ट पण करू शकतो, पण तुम्हाला मी अशी उकडून दाखवते. आता ह्याला मी मिडियम गॅसवर आपल्याला याच्यात तीन शिट्ट्या काढायचे. तीन शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला मी तुम्हाला हे दाखवते. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हे माझं वाटण. माझं माझं वाटण तयारच असतं आठवड्याचं, कांदा खोबऱ्याचं वाटण आणि आपला मालवणी मसाला. बस आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे. आपल्या तीन शिट्ट्या आल्यानंतर मी तुम्हाला भाजी दाखवते. तोपर्यंत आपण वेट करूया. आपल्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड होईपर्यंत आपण मसाल्याची तयारी, आपल्या याची ग्रेव्हीची तयारी करूया. आता गॅस चालू करते. आपल्याला पटापट ग्रेव्ही करून घ्यायची. ही भाजी पटापट होते. एकदा कुकरला लावून घेतले ना, कारण वाटाणे असे शिजायला थोडे हिरवे वाटाणे तरी लवकर शिजतात, पण सफेद वाटाणे शिजत नाहीत. मी आपल्या आवडीप्रमाणे तेल घालते. कांदा आपला कांदा चांगला आपल्याला लाल करून, तेल तापलं नाही. ही उसळ अगदी साधी आणि सोपी आहे, पण पटापट आहे. कांदा आपल्याला चांगला लाल करून घ्यायचा आहे. कांदा आपला लाल झालाय. आपल्याला आता टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोवर थोडीशी कोथिंबीर टाकायची, वरून पण टाकायची आपल्याला. आता मी हे वाटण टाकते टोमॅटो टाकल्यानंतर. टोमॅटो आपल्याला थोडंसंच घ्यायचं आहे, काही नाही टाकलं तरी काय हरकत नाही. उसळला टोमॅटो पाहिजे असं काही नाही. आता आपल्याला जेवढं वाटण पाहिजे कांद्या खोबऱ्याचं तेवढं मी दोन चमचे वाटण टाकते. वाटण आपल्याला चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे. चांगलं तेलामध्ये परतायचं ते.
थोडीशी हळद आणि आपला हा लाल तिखट मालवणी मसाला, बाकी कोणतेच मसाले मी घालणार नाही. आपल्याला किती तिखट पाहिजे त्याच्यावर आहे. तर आपल्याला चांगला त्याला मसाल्याला चांगला शिजवून द्यायचं आहे, अगदी हे करून पाणी तेल सुटेपर्यंत. तेल तसं सुटलेलंच आहे. दोन मिनटं याच्यावर झाकण ठेवते, अगदी दोन मिनटंच. दोन मिनटानंतर मी झाकण, आपला मसाला चांगला तेलामध्ये परतलेला. आता कुकर बघूया. आता वाटाणे मी जवळजवळ भरपूर असे शिजवूनच घेतलेले, एकदम नरम झालेले. असे आपण शिजवायला गेले तर शिजणार नाही. आता आपल्याला हे सगळं याच्यामध्ये ओतायचं आहे, असं या ग्रेव्हीमध्ये ओतायचं आहे असं. आणि आपल्याला पाणी लागलं तर आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. अशी थंड पाण्याने परत वाटाणे कडक होऊ शकतात. आता मी ते परत गरम पाणी थोडंसं करते, जेवढं लागेल तेवढं आपल्याला, जेवढा रस्सा पाहिजे, कारण ही भाजी रस्सेवालीच छान लागते. ते बघा अशी मस्त, तिला पाणी कमी पडलं आपल्याला हे गरम पाणी करून घालायचं आहे. हे गरम पाणी झालेलं आहे. आता मी हे पाणी कुकरमध्येच गरम केलं. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आधी सगळं ओतायचं नाही, नाही तर पातळ होऊ शकते. जेवढी आपल्याला ग्रेव्ही पाहिजे, ही भाजी ग्रेव्हीचीच चांग छान लागते. मग तुम्हाला डाळ पण नको, काहीच नको, अशी मस्त अशी उसळ छान तयार होते. अजून मी थोडं घालते. आता हिला चांगली दणदणीत उकळी काढायची. त्याच्यावर आता मीठ टाकते. साधी आणि सोपी भाजी आहे, तुम्ही एकदा करून बघा. ही सफेद वाटाण्याची, सफेद वाटाण्याची म्हणा, हिरव्या वाटाण्याची म्हणा, करून बघा. तर एक उकळी काढली, कारण आपले वाटाणे शिजलेले आहेत, मसाला पण आपल्याला शिजलेला आहे. एक उकळी काढली की झालं. अशी दणदणून एक उकळी त्याला काढायची आहे, तर त्यातली रस्सेवाली भाजी तयार होईल.
तोंड काय झालं इथे? हे बघा, आपल्याला अशी मस्त एक उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद केला तरी चालेल, नाही तर वाटाणे अति शिजतील आणि त्याची अशी पेस्ट तयार होईल. त्याच्यापेक्षा आपल्याला अशी भाजी रस्सेवाली आपली तयार झालेली आहे. मी तुम्हाला वाटीत काढून दाखवते. एवढी छान लागते ना ही अशी उसळ. आम्ही आमच्या मालवणी भाषेत तिला उसळ बोलतो. असं हे बघा, एवढी छान झाली ना. आणि अशी थंडाला अजून घट्ट होणार, म्हणून याच्यापेक्षा गॅस बंद केलेला चालेल. फक्त त्याला वाटणच व्यवस्थित पाहिजे. हे बघा, अशी मस्त अशी तयार झालेली आहे. चला, कशी वाटली माझी सफेद वाटाण्याची उसळ? आम्ही उसळ बोलतो, कोण भाजी बोलतात, कोण काय बोलतात, मला कमेंट करून सांगा. ना चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत बसा. तुम्हाला मी खाली काढून दाखवते पाहिजे तर कशी आहे ती भाजी. हे बघा, चांगली अशी रटमटीत उखळली पाहिजे. आता मी गॅस बंद करते. चला, बाय बाय.